नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण डब्यासाठी झटपट अशी वांग्या बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. तर आता ही भाजी मी कशी बनवते ते आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर, चपाती, वरण भाताबरोबर खाऊ शकता. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीमध्ये मी वांगी कट केलेली आहेत. तर देठ घेतलेला आहे इथे थोडा, तीन वांगी घेतलेली आहेत आणि इथे एक बटाटा घेतलेला आहे, तो पण अशा पद्धतीमध्ये कट करून पाण्यात टाकून ठेवला आहे, जेणेकरून ते काळं पडणार नाही. वांगीसुद्धा कट केली ना का पाण्यात टाकायची, म्हणजे ती काळी पडत नाही. इथे कढई तापली आहे, तर आपण त्यामध्ये आवडीनुसार तेल घेऊया. तेल छान तापलंय बघा. मोहरी टाकले एक चमचा, पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, हिंग टाकायचा कारण वांग बटाटा आहे. त्यानंतर इथे बघा बारीक असं कट करून घेतलेलं लसूण, त्याचबरोबर इथे कढीपत्ता. कढीपत्ता झाला की लगेच कांदा टाकायचा. कांदा पण इथे ना असा मी मीडियम साईजमधलाच घेतलेला आहे. तर छान कांदा होऊन द्यायचा तेलामध्ये. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतला गेला का त्यानंतर इथे आहे ना मी पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, आपण इथे डब्यासाठी बनवतोय. इथे छोटा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. टोमॅटोसुद्धा ना असा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. यामध्ये पाव चमचा हळद घालूया, धने पावडर अर्धा चमचा. इथे हिरवी मिरची घेतलेली नाहीये, त्यामुळे इथे बघा असे दोन चमचे मी छोटे लाल तिखट घेतले. इथे कलरसाठी आहे ना काश्मीरी पावडर आणि इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे दोन चमचे, जिरे पावडर घेतले पाव चमचा. आता छान आता आपण हे मसाले असे तेलात छान असे परतून घ्यायचे. वांगी बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडते असं नाही, पण या पद्धतीमध्ये करून बघा, नक्की आवडेल. आता आपण ना इथे बटाटे घालूया. बटाटे तुम्ही लांब आकारामध्ये पण कट करू शकता आणि वांगीसुद्धा लांब आकारात कट करू शकता, पण इथे मी असे कट केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे मीठ चवीनुसार मीठ. आता आपल्या भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं. आता आपण हे सर्व वांगे बटाटे असे मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. दिसायला किती सुरेख दिसते बघा, पाहू शकता तुम्ही. इथे छान अशी डब्यासाठी आपण सुकी भाजी बनवतोय. हे बघा दिसायला किती सुंदर दिसते, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि वांगी बटाटे तर सर्वांना आवडतेच आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. बघा ह्या पद्धतीमध्ये नक्की तुम्ही करून बघा. आता आपण इथे ना एक चमचा, छोटा चमचा आहे हा बघा, मसाल्याच्या डब्यातला एक चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाला घ्या. हे सर्व मिक्स करून घेऊया. इथे मी थोडा कोथिंबीर पण घातलेला आहे, तो काही दाखवला नाहीये. हे बघा किती बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना, किती सुरेख दिसते बघा भाजी. बघा थोडंसं पाव वाटी पाणी घालते. हे बघा, जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल ना तर तुम्ही पाणी मग जास्त घाला, पण आपल्याला इथे सुकी भाजी करायची आहे ना डब्याला, त्यासाठी मी इथे पाणी थोडं घातलेलं आहे. आणि वांग्याच्या भाजीला ती अशी वाफेवर पण होऊ शकते, पण खाली लागू नये ना तळाला, म्हणून इथे मी पाववाटी पाणी घातलेलं आहे. तर आता आपण ना वांगी व्हायला वेळ लागत नाही, वांग्या बटाट्याची भाजी दहा मिनिटात होऊन जाते. इथे गॅस मी कमी केलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिट छान अशी वाफ काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे दहा मिनिट झालेले आहे आणि हे बघा आपली छान अशी भाजी पण झालेली आहे, एकदम मस्त चवीला एकदम रुचकर झालेली आहे. बघा अशी सुकी भाजी तुम्ही डब्याला नेऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकतात, वरण भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, बघा किती सुंदर झाली आणि सुगंध तर तो छान सुटलेला आहे ना. हे बघा फोडी पण किती अख्ख्या राहिलेल्या आहेत वांग्याच्या. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.